कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. आज राज्यासह देशभरात गणेश उत्सवाचं आनंददायी वातावरण निर्माण झालेलं आहे. अनेक ठिकाणी गणरायाची विधिवत स्थापना झालेली आहे. कोकणातील सर्वात मोठा सण गणेश उत्सव असून अवघं कोकण आपल्या लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झाले. मोठ्या संख्येनं चाकरमानी देखील कोकणामध्ये दाखल झाले आहेत. खासदार sunil tatkare यांच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सर्वांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सर्वांना निरोगी आयुष्य लाभो हा आशीर्वाद मी गणरायाकडे मागतो, असं खासदार sunil tatkare यांनी म्हटलं. मंत्री आदिती तटकरे यांनीही राज्यातील विघ्न दूर करण्याची मागणी गणपती बाप्पासमोर केलेली आहे. Kokan Katta News, Raigad.
Shri गणरायाच्या आगमनाने संबंध गणेश भक्तांच्या मध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा, मंगलमय वातावरणामध्ये प्रत्येकजण गणेशाची आराधना त्या ठिकाणी करतो आहे. मी सुद्धा माझ्या कुटुंबाच्या सह गणरायाची स्थापना घरामध्ये अतिशय भक्तिभावाने त्या ठिकाणी केली. गणरायाच्या चरणी हीच प्रार्थना की उभ्या महाराष्ट्राला, साऱ्या देशाला, देशातील नागरिकांना, राज्यातील नागरिकांना निरामय सुखप्रद आयुष्य त्या ठिकाणी लागावं, बळीराजा जीवनामध्ये आनंदाचे क्षण यावेत आणि माझ्या तमाम माता भगिनी ज्या आज अतिशय भक्तिभावाने ही सारी प्रार्थना करतात त्यांच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण चिरकाल टिकावेत अशीच प्रार्थना आज गणरायाच्या चरणी त्या ठिकाणी केलेली आहे.
दरवर्षीप्रमाणे गणरायाचं आगमन आपल्या सगळ्यांच्याच निवासस्थानी झालेलं आहे आणि आम्हाला मनापासूनचा एक आनंद आहे, एक वेगळ्या पद्धतीचं समाधान लाभत असतं, एक उत्साह वेगळा असतो ज्यावेळेला बाप्पा आपल्या निवासस्थानी येत असतात. आणि पुढचे 10-11 दिवस आपल्या सगळ्यांचेच या उत्सवामध्ये जाणार आहेत आणि आपल्या घरातीलच एक व्यक्ती जी नेहमीच आपल्यावर, आपल्या डोक्यावर ज्याचा हात असतो, आशीर्वाद असतो, अशी व्यक्ती आपल्या घरी आल्याचा एक आभास त्या निमित्ताने होत असतो. त्याच्यामुळे बाप्पा हा नेहमीच आपल्याला अतिशय जिव्हाळ्याचा आणि घरातल्या व्यक्तीसारखाच वाटत असतो. आज त्याचं आगमन झालंय, खूप मनापासूनचा आनंद आहे. पुढचे काही दिवस हे आपले अतिशय या उत्साहामध्ये जाणार आहेत. मी आपल्या माध्यमातून सगळ्याच गणेश भक्तांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. बाप्पांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर अशाच पद्धतीनं असावा, एक निरोगी आयुष्य त्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना मिळावं अशीच या निमित्ताने मनोकामना व्यक्त करते. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.
तुझा मंत्र्यांचा.
नाही, अध्यक्षांचं पहिलं काय मला फडणवीस साहेब त्या दिवशी बोलले, तुला माहीत नाही जी ताकद बावनकुळे आणि अध्यक्ष.